कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हे राष्ट्र जे आहे ते सगळ्यांचं आहे, परंतु इथे हिंदू समाजावरती अन्याय होत असेल तर बहुसंख्य हिंदू समाज भविष्यात कधी खपवून घेणार नाही. आमचं त्या सांगणं आहे, त्या प्रशासनाला ते धमकी समजा तर इशारा समजा, जे काही समजायचं ते समजू दे. आणि या भारत मातेसाठी आम्ही रक्ताचं पाणी
केंद्र सरकारनं वक्फ बोर्डाच्या संदर्भात घटना दुरुस्तीसाठी भारतीय नागरिकांकडून लेखी सूचना मागवलेल्या होत्या. हे विधेयक संसदेमध्ये प्रलंबित आहेत. असं असताना रत्नागिरीमध्ये वक्फ बोर्डाचं कार्यालय सुरू होत असल्याबद्दल सकल हिंदू समाजानं आणि भाजपनं विरोध दर्शवलाय. त्यामुळे उद्घाटनापूर्वीच हे कार्यालय वादात सापडलंय. रत्नागिरीत वक्फ बोर्ड कार्यालयाचं उद्घाटन पालकमंत्री Uday samnt यांच्या उपस्थितीमध्ये सोमवारी करण्यात येणार होतं. मात्र त्याआधी भाजप आणि सकल हिंदू समाजानं विरोध केलेला आहे. रत्नागिरीत मंत्री उदय सामंतांना हिंदुत्व संघटनांनी काळे झेंडे दाखवलेले आहेत आणि याच उद्घाटनाला सकल हिंदू समाजानं विरोध केलाय. रत्नागिरीतील टिळक ग्रंथालयासह अन्य ठिकाणी अनधिकृत धर्मस्थळं बांधली जात आहेत असा आरोप देखील काही पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
हिंदूंच्या जमिनी जर त्यांच्या ताब्यात गेला तर हे इथला जो भूमिपुत्र आहे तो भूमिपुत्र ह्या कुठे जायचं हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या शासकीय जो कार्यक्रम होता, ह्या शासकीय कार्यक्रम असताना देखील बहुसंख्य हिंदू समाज माननीय पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जाब विचारण्यासाठी जात असताना पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं हिंदू समाजाला तिथे जायला अलाउड नाही आहे. म्हणजे हे पोलीस प्रशासन हिंदू आणि मुसलमान मतभेद करतंय का, हा आमचा प्रश्न आहे. या माध्यमातून आम्ही काही झालं तरी सकल हिंदू समाज याचा तीव्र निषेध आणि जाहीर निषेध करतो. हे एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेलं षडयंत्र आहे, त्याला आज पार्लमेंट जिहाद असं म्हणतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे जिहाद त्यांनी करून ह्या भारतभूमीचे तुकडे केलेले आहेत. भारतभूमी त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि हे इस्लामिक राष्ट्र करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे तो आम्ही सकल हिंदू समाज ह्या संपूर्ण देशातला पेटून उठेल, परंतु हे वक्फ बोर्ड कार्यालय हटवेल आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध पुन्हा सकल हिंदू समाज म्हणून करत आहोत. परंतु आज पोलीस प्रशासनाने अडवलंय आम्हाला, आम्हाला जाब विचारण्यापासून आम्ही संविधानिक मार्गातून त्यांनी वंचित ठेवलंय. अशा पोलीस प्रशासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतोय या ठिकाणी. धन्यवाद. नाही, पुढची स्टेप आमचा सकल हिंदू समाज याबाबत मिटिंग घेईल, याच्याबाबत ठरवेल आणि पुढचा निर्णय असा घेईल. पण मी आज तुम्हाला सांगतो, हे वक्फ बोर्ड कार्यालय आम्ही हटवल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरी गोष्ट, हे वक्फ बोर्ड कार्यालय सगळ्या हिंदूंना जाचक अटी आहेत. आज कलम क्रमांक चाळीस बघितलात त्या वक्फ बोर्डामध्ये, त्याचे वाचलात तर तुम्हाला त्याच्यात असा ऍक्ट आहे, चाळीस नंबर ऍक्ट, त्याच्यामध्ये असा उल्लेख केला, if they feel, त्यांना जर असं वाटलं की हे पोलीस प्रशासनाची जागा आमची आहे, आमदार खासदारांचे बंगले आमचे आहेत, असं जर त्यांनी म्हटलं तर त्या आमदार खासदारांना पोलीस प्रशासन देखील ती जागा रिकामी करायला लागते आणि त्याच्यात तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही. ह्या जाचक अटी असताना ही लगबग कशासाठी?
रत्नागिरीकरांच्या माथ्यावर तुम्ही वक्फ बोर्ड मारताय का? आमच्या हिंदू हिंदूंच्या जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि म्हणून सकल हिंदू समाज याच्या पुढे तीव्र आंदोलन करेल, कारण Ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी उपविभाग कार्यालय जे झालेलं आहे, महाराष्ट्रात तुम्ही बघितलं तर पाच ते सहा ठिकाणी याची मागणी झालेली होती, परंतु आज Ratnagiri सिंधुदुर्गामध्ये त्यांची संख्या जर बघितला तर ती फार अल्प आहे. आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एखाद्या एखाद्या समाजाचं हित करत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होतोय हा प्रशासनाला दिसत का नाहीये? म्हणून आमचं हे आंदोलन आहे. आज प्रशासनाने पोलीस प्रशासन रोखलं म्हणून ठीक आहे, पोलीस प्रशासन सुद्धा आम्ही कुठेतरी रिस्पेक्ट ठेवतो, परंतु पोलीस प्रशासन नेहमी जर आम्हाला अन्यायकारक वागणूक देत असेल तर त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतोय. ह्याच्या पुढे रत्नागिरीमध्ये आचारसंहिता असू दे, काही असू दे, आंदोलन हे तीव्र होणार आणि वक्फ बोर्ड आम्ही हटवणार.
तुम्ही म्हणताय निवेदन देण्यासाठी आम्ही जात होतो, पोलिसांनी सोडलं नाही. मग निवेदन देण्यासाठी काळे झेंडे दाखवण्याची काय गरज होती का असं?
नाही सोडलं नाही. काळे धंदे म्हणजे निषेध व्यक्त करणे हा आमचा संविधान दिलेला अधिकार आहे. आम्ही काळे झेंडे दाखवू नाही तर भगवे झेंडे दाखवू, परंतु आमचा निषेध व्यक्त करण्यासाठी काळा झेंडा हा दाखवणे आमचं हे धर्म कर्तव्य समजतो. आणि भारत मातेशी झालेली छेडछाड, भारत मातेशी झालेलं षडयंत्र, हिंदू समाजाशी झालेलं षडयंत्र हा हिंदू समाज कधीही बर्दाश्त करणार नाही, हे मी तुम्हाला आता सांगतोय. ह्याच्या पुढे आम्ही गावागावात जाऊन ह्याचा निषेध व्यक्त करणार आहोत आणि जो कोणी प्रशासन शासन जे काय असेल त्याला आम्ही तीव्र विरोध करणार आहोत.
बरं, तुम्ही
बद्दल प्रेम आहे आम्हाला म्हणतोय, आम्ही कोणाला उचकवत नाही.
साहेब उचकवत नाही.
देशाचे गद्दार जे कोण असतील त्यांना उचकवत नाही.
यावेळी यावेळी आम्ही जाणार नाही. यावेळी पहिला ते जातील, यावेळी आम्ही जाणार नाही.
फाशी का झाली? फाशी का झाली?
दरवेळी दरवेळी आम्ही जाणार नाही.
एक रुपया संविधान
दरवेळी दरवेळी शांतताप्रिय समाजाला सांभाळून घेऊ नका. तो शांतताप्रिय समाज पाय लावून चढतो सगळ्यांवर. त्यामुळे आम्हाला बघून घ्या असाच म्हणता. आणि साहेब बघून घ्यायचं असेल तर आम्ही पण इकडे हलणार नाही असं म्हणू नका. पण त्यावेळी पहिला ते जाऊ देत, मग आम्ही जाणार.
नाही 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 तुम्ही काय उचकवलं?
पहिला ते जाऊ देत, मग आम्ही जाऊ.
मेसेज का देता आम्हाला थांबून?
अहो, हा मेसेज तुम्ही त्यांना द्या ना, हा मेसेज तुम्ही त्यांना द्या. दरवेळी दरवेळी हिंदू समाजाला मेसेज देऊ नका.
कुठल्या घोषणा, कुठल्या घोषणा, नाही नाही कुठल्या घोषणा तुम्हाला आक्षेपार्ह सांगा.
बोलायला पण अधिकार नाहीये.
नाही नाही एक मिनिट एक मिनिट, साहेब म्हणतात आक्षेपार्ह, कुठल्या गोष्टी आक्षेपार्ह तुम्हाला सांगा. आता बोलायचं तुम्ही. नाही नाही आक्षेपार्ह कुठल्या गोष्टी आक्षेपार्ह घोषणा कुठल्या दिल्या सांगा.
नाही नाही, कुठल्या कुठल्या गोष्टी आक्षेपार्ह दिला, कुठल्या दिला सांगा ना साहेब.
नाही नाही एक मिनिट एक मिनिट,
आक्षेपार्ह घोषणा कुठल्या दिल्या? एक काम करा, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला गोळ्या घाला साहेब.
देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को, मी घोषणा देतोय. देशाचा जो गद्दार असेल त्याला फाशी दिली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.
जय श्रीराम! जय के इन गद्दारों को, गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों को गोली मारो सालों को, देश के इन गद्दारों.
भाजप आणि सकल हिंदू समाजानं पालकमंत्री Uday samnt यांना काळे झेंडे दाखवून जोरदार घोषणाबाजी केली. मंत्री Uday samnt यांचा भाजपकडून निषेध करण्यात आलेला आहे. kokan katta news, Ratnagiri.